Swami Samarth महाराजांच्या पवित्र नावाने या प्रवासाची सुरुवात करूया. जय जय रघुवीर समर्थ या गजराने मन शांत होतं, आत्मा स्थिर होतो. आज आपण एका विशेष विषयावर बोलणार आहोत. आशा गोष्टी ग्या तुला माहित असायलाच हव्या. ही फक्त कथा नाही, ही आयुष्य जगण्याची दिशा आहे. या व्हिडिओत तुम्हाला मिळतील जीवन बदलून टाकणारे विचार, रोजच्या जीवनात लागू होणारे शिकवण, स्त्री पुरुष लहान मोठ्या सगळ्यांसाठी उपयुक्त गोष्टी, प्रेरणादायी कथा ज्या तुमचं मन भारावून टाकतील. पहिली गोष्ट, धीर धरा आणि संयम ठेवा. आपल्या आयुष्यात घाईगडबड खूप आहे. सगळं झटपट हवं असतं, झटपट यश, झटपट पैसा, झटपट आनंद. पण Swami Samarth म्हणतात, धीर ठेवा, संयम ठेवा, वेळ आल्यावर सर्व काही योग्य ठरेल. एक छोटं उदाहरण घ्या. शेतकरी बी पेरतो, पण लगेच फळ मिळत नाही. त्याला पाणी द्यावं लागतं, खत द्यावं लागतं, काळजी घ्यावी लागते. त्याचप्रमाणे जीवनातही संयम आणि धीराची गरज असते. आज जर तुम्हाला यश नाही मिळालं तर उद्या नक्की मिळेल, पण धीर धरायला हवा. दुसरी गोष्ट, समाधान आणि कृतज्ञता. आज जगात पैशाच्या मागे धावणारे खूप आहेत, पण समाधान कुठे आहे? Swami Samarth सांगतात, जे आहे त्याबद्दल कृतज्ञ रहा. तुमच्याकडे घर आहे, कुटुंब आहे, आरोग्य आहे, हीच खरी संपत्ती आहे. प्रत्येक सकाळी उठा आणि स्वतःला म्हणा, धन्यवाद, मला हा दिवस मिळाला. ही कृतज्ञतेची भावना तुमचं मन शांत ठेवेल. तिसरी गोष्ट, प्रेम आणि माफी. जगातली सर्वात मोठी शक्ती म्हणजे प्रेम. Swami Samarth म्हणतात, द्वेषाने काही मिळत नाही, प्रेमाने सर्व काही जिंकता येतं. राग धरल्याने मन जळतं, माफी दिल्याने मन हलकं होतं. नातेसंबंध जपायचे असतील तर प्रेम आणि माफी हेच सर्वात मोठं औषध आहे. चौथी गोष्ट, सेवा म्हणजेच खरी पूजा. सेवा म्हणजे फक्त देवळात जाऊन पूजा नाही. सेवा म्हणजे आईवडिलांची काळजी घेणे, मुलांना शिक्षण देणे, गरजूंना मदत करणे, एखाद्याला प्रोत्साहन देणे. Swami Samarth म्हणतात, माणसाची सेवा म्हणजे देवाची सेवा. पाचवी गोष्ट, मन शुद्ध ठेवा. आज आपण बाहेरच्या स्वच्छतेवर खूप भर देतो, पण आतल्या मनाची स्वच्छता विसरतो. मत्सर, लोभ, राग, द्वेष हे मनाला घाण करतात.
Swami Samarth शिकवतात, मन शुद्ध ठेवा, मग जीवन सुंदर होईल. सहावी गोष्ट, वेळेचं महत्त्व. आज प्रत्येकजण म्हणतो, वेळ नाही. पण खरी गोष्ट अशी आहे की वेळ सगळ्यांकडे सारखाच आहे. फरक इतकाच, कोण त्याचा योग्य उपयोग करतो, कोण नाही. दिवसातून 10 मिनिटे ध्यान, वाचन किंवा शांत बसणं, यामुळे आयुष्य खूप बदलतं. सातवी गोष्ट, स्त्रियांसाठी प्रेरणादायी संदेश. स्वामी समर्थांनी नेहमी सांगितलं, ज्या घरात स्त्रीचा सन्मान होतो तिथे सुखशांती नांदते. स्त्री म्हणजे प्रेरणेचा स्रोत, शक्तीचं रूप. नवरात्रीच्या काळात आपण देवीची पूजा करतो, पण खरी देवी तुमच्याच रूपात आहे. घर सांभाळणं, मुलांना घडवणं, नातेसंबंध जपणं, हीच खरी साधना आहे. आठवी गोष्ट, संघर्ष हा जीवनाचा शिक्षक आहे. संघर्षाशिवाय कोणी घडत नाही. Swami Samarth म्हणतात, अडचणी म्हणजे शिकवणी आहेत. जेव्हा संकट येतात तेव्हा आपण मजबूत होतो. संघर्षाला सामोरं जा, घाबरू नका. प्रेरणादायी कथा. एका गावात माधव नावाचा तरुण होता. तो मेहनती होता, पण आयुष्यात सतत अपयश येत होतं. पिकं नासायची, काम बिघडायचं, लोक टोमणे मारायची. तो एके दिवशी अक्कलकोटला गेला आणि स्वामी समर्थांसमोर गेला. डोळ्यात पाणी आणून तो म्हणाला, महाराज, माझं आयुष्य सारखं अपयशाने भरलेलं आहे. मी काय करू? Swami Samarth शांतपणे म्हणाले, अडचणींना घाबरू नकोस. संयम ठेव, श्रम कर, श्रद्धा ठेव. यश मिळायला वेळ लागतो, पण मेहनतीचं फळ नक्की मिळतं. माधव परत आला, मेहनत करत राहिला. यावेळेस त्याने संयम आणि श्रद्धा ठेवली. थोड्याच काळात त्याला यश मिळालं, घरात आनंद परतला. ही कथा शिकवते, मन बदललं की जीवन बदलतं. नववी गोष्ट, शिकत राहा. आयुष्य म्हणजे एक शाळा आहे. Swami Samarth सांगतात, दररोज काहीतरी शिका, थांबू नका. नवं शिकणं म्हणजे मन जिवंत ठेवणं. पुस्तकं वाचा, अनुभव घ्या, लोकांकडून शिका. दहावी गोष्ट, सकारात्मकतेची ताकद. नकारात्मक विचार मनाला खच्ची करतात. सकारात्मक विचार मनाला ऊर्जा देतात.
Swami Samarth शिकवतात, सकारात्मक विचार करा, जीवन आनंदाने भरून जाईल. निष्कर्ष: स्वामी समर्थांचे विचार म्हणजे जीवन जगण्याची दिशा आहे. ते सांगतात, संयम ठेवा, प्रेम द्या, कृतज्ञ राहा, सेवा करा आणि शिकत राहा. आशा गोष्टी ग्या तुला माहित असायलाच हव्या, कारण या गोष्टी तुमचे जीवन बदलून टाकतील.